भारतीय नागरिक पावसाळ्याची सर्वाधिक आतुरतेने वाट पाहतात, कारण तो कडक उन्हापासून दिलासा देतो आणि मनाला ताजगी देतो. मात्र या ताजेतवाने हवामानाबरोबरच अनेक प्रकारच्या आजारांनाही तो आमंत्रण देतो. जर रोगप्रतिकारक शक्ती कमजोर असेल तर आपण सहज आजारांच्या विळख्यात सापडतो. विशेषतः लहान मुले यामुळे अधिक प्रभावित होतात. तापमानात घट आणि आर्द्रतेत वाढ झाल्यामुळे मान्सूनमध्ये संसर्ग होणे सामान्य बाब आहे. मान्सूनमध्ये सर्वसाधारणपणे सर्दी, खोकला, मलेरिया, डेंग्यू, टायफॉईड आणि न्यूमोनिया यांसारखे आजार वाढतात. उष्ण आणि दमट हवामानामुळे विविध प्रकारचे संसर्ग होतात आणि जर रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल तर ते वेगाने पसरतात. याच पार्श्वभूमीवर dabur chyavanprashच्या पुढाकाराने नुकताच एक कार्यक्रम पुण्यातील बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ शाळेमध्ये पार पडला. या कार्यक्रमाला dabur इंडिया लिमिटेडचे दिनेश कुमार, प्रभारी मुख्याध्यापक सुनीता जाधव, नितीन वाणी, संजीवनी सोनार, प्रदीप गवळी, स्वाती लोहकरे, सुरेखा डफळ, सेविका पूजा गोगरे, अजय कोंडावळे, तुषार तमनर, रोहित सिरसवाल, कल्याणी गाडे आणि मुलांची शाळा क्रमांक 118 विश्रांतवाडीचे सर्व कर्मचारी आणि शिक्षक उपस्थित होते. यावेळी बोलताना dabur इंडिया लिमिटेडचे दिनेश कुमार म्हणाले, शतकानुशतके चालत आलेल्या आयुर्वेदिक वैद्यकशास्त्रावर आधारित योग्य प्रमाणात घेतलेली औषधे पावसाळ्यामधील रोगजंतूंशी लढण्यास उपयुक्त ठरतात. ॲलोपॅथी शास्त्र आजार बरे करण्यावर लक्ष केंद्रित करते, तर भारतीय पारंपरिक औषधी आणि ayurveda जीवनशैली अधिक आरोग्यदायी आणि ऊर्जावान बनवण्यासाठी मदत करतात. chyavanprash हे एक प्रसिद्ध आयुर्वेदिक सूत्र आहे, ज्याचा वापर अनेक दशकांपासून प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि संसर्गांपासून संरक्षणासाठी केला जात आहे. dabur chyavanprash हा त्याच पारंपरिक सूत्रावर आधारित असून त्यात अनेक औषधी वनस्पती आणि खनिज घटकांचा समावेश आहे. dabur chyavanprash विविध आजारांच्या प्रतिबंधात उपयुक्त ठरतो, कारण त्याचे रोगप्रतिकारक परिणाम सिद्ध झालेले आहेत. डाबरने विविध क्लिनिकल आणि प्री क्लिनिकल अभ्यास केले असून ते प्रतिकारशक्ती वाढवणे, ऋतुजन्य परिणाम, नाकाच्या ॲलर्जी आणि संसर्ग यावर प्रभावी असल्याचे दर्शवतात. chyavanprash वात, पित्त, कफ या त्रिदोषांना संतुलित करण्यास मदत करतो. dabur chyavanprash रोगजंतूंशी लढणाऱ्या डेंड्रिटिक सेल्स, NK cells आणि मॅक्रोफेज यांना सक्रिय करण्यास मदत करतो, असेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, मेरा नाम दिनेश कुमार, मैं manager corporate communication Dabur India Limited से। आज हम pune में हैं। pune में आज हमने एक कैंपेन लॉन्च किया है जिसका नाम है dabur chyawanprash immune India campaign. जैसे कि आप जानते हैं, मानसून आ गया है, मानसून अपने विकराल रूप में है। मानसून सबको पसंद है, बच्चों को खासकर, लेकिन जैसे जैसे मानसून बढ़ता है वैसे वैसे बीमारियां भी उसके साथ बढ़ती हैं। तो बच्चों को हमें जागरूक करना है इसके बारे में कि मानसून का मज़ा कैसे लिया जा सकता है। इस टाइम में विशेष करके आपको अपने इम्यूनिटी के बारे में जानना चाहिए, बीमार कैसे होते हैं, क्यों होते हैं और उससे कैसे बच सकते हैं। तो ये आज हमने बताया बच्चों को और हमने chyavanprash.
बॅरिस्टर विठ्ठल गाडगीळ, Pune महानगरपालिका शाळा क्रमांक 118 मुलांची या शाळेच्या वतीने dabur कंपनीचं मी प्रभारी मुख्याध्यापक या नात्याने सहर्ष स्वागत करतो. आमच्या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये dabur कंपनीचे मॅनेजर श्रीयुत अनिल कुमारजी सर हे 3-4 वर्षापासून आपल्या शाळेत येत आहेत आणि आमच्या सर्व मुलांना dabur कंपनीच्या ज्या ज्या काही वस्तू असतील, उदाहरणार्थ chyavanprash असेल, ओडोमास असेल, रक्षाबंधनसाठी राखी असेल किंवा पाण्याचं सोडा असेल, अशा सर्व प्रकारच्या वस्तूंचं दर 2-3 महिन्यांनी वाटप करण्यात येतं की जेणेकरून मुलांची इम्युनिटी पॉवर वाढावी यासाठी आजसुद्धा dabur chyavanprashचं वाटप या साहेबांनी केलेलं आहे, dabur कंपनीने केलेलं आहे. शिवाय हिवाळ्यात पावसाळ्यामध्ये ज्या वेळेला मच्छर असतात त्यावेळेला सुद्धा त्यांनी ओडोमासचं वाटप केलं होतं आणि मुलांना ओडोमास किंवा आरोग्यापासून संरक्षण होण्यासाठी ओडोमास त्या काळात दिलं होतं.
MoShi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, Pune.